जगात जर्मनी हिटलरवाली तशीच महाराष्ट्रात परभणी देशी हिटलरवाली हा प्रश्न विचारावासा वाटतोय, कारण एक वर्ष असं जात नाही जेव्हा परभणीमध्ये काही गोष्टी बिघडलेल्या नाहीत. महाराष्ट्र आज अस्थिर आहे. बीडमध्ये एका मागासवर्गीय कर्मचाऱ्याला का त्रास देता म्हणून जाब विचारायला गेलेल्या मराठा सरपंचावर जुना राग काढून त्याला क्रूरपणे मारून टाकलं, तर बीडच्या शेजारी जिल्ह्यात परभणीनं असा काही पेट घेतला की दिल्लीच्या संसदेपर्यंत त्याचे पडसाद उमटू लागलेत. पण या सर्व गदारोळात आंबेडकरी चळवळीनं जे गमावलंय ते कधीही भरून न येणारं नुकसान आहे. तुम्हाला काय अख्खा महाराष्ट्र पेटवायचा आहे का? अशा खड्या शब्दांचे बोल प्रशासनाला सुनावून थाऱ्यावर आणणाऱ्या परभणी जिल्ह्याच्या आंबेडकरी चळवळीचा ढाण्या वाघ, संघर्षशील नेतृत्व असलेले आणि रिपब्लिकन सेनेचे उपाध्यक्ष लोकनेते विजय वाकोडे यांचं काल सोमवारी सायंकाळी हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने निधन झालंय. मी स्वतः याला निधन म्हणू शकत नाहीये. ही देखील सोमनाथ सूर्यवंशी सारखी सिस्टमने केलेली हत्याच आहे. हो, ती हत्याच आहे आणि ती का व कशी ह्यावरच आपण बोललं पाहिजे, आपण सर्वांनी चर्चा केली पाहिजे. पण त्याआधी दोस्तो, सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी बद्दल बोलताना आपण काही गोष्टींवर नीट लक्ष दिलं पाहिजे. पहिलं तर सोमनाथचा जातवर्ग वडार आहे, म्हणजे भटक्या जातीतून आलेला हा तरुण. त्याचं सोशल लोकेशन आपल्यापेक्षा कैक पटीनं मागास आणि कैक पटीनं पीडित आहे याचा विचार आपण सर्वात आधी केला पाहिजे. भटक्या जातवर्गातून येणाऱ्या सोमनाथचं एल एल बीचं शिक्षण घेणं मला खूप क्रांतिकारक वाटतंय. त्याच्या धाय मोकलून रडणाऱ्या आणि टाहू फोडणाऱ्या आईकडे पाहिलं की लगेच कळून येतं की कदाचित सोमनाथ हा पहिला मुलगा असावा त्यांच्या कुटुंबात, कदाचित त्यांच्या मूळ गावात किंवा त्यांच्या भावकीत जो लॉचं शिक्षण घेत होता. तो लॉ शिकला असता तर त्याच्या हातून बाबासाहेबांना अभिप्रेत असलेलं संविधान शिल्प त्यानं हातानं रचलं असतं. ज्या देवांची तुम्ही सर्व हिंदू पूजा करताना, ज्या देवांच्या स्मृती आणि नियम पाळून तुम्ही जातीभेद करताना, त्या देवाला हे वडारीच जन्माला घालतात. दगड फोडून दगडाला आकार देतात ते वडारी आणि त्या आकार दिलेल्या दगडाला पूजता तुम्ही. त्या दगडाला देव बनवण्याचं काम करणाऱ्या वडाऱ्याच्या मुलाचा असा निर्घृण खून झाल्यावरही तुमच्या मनाला पाजर फुटू नये इतके दगडाच्या मनाचे आहेत का हे पोलीस? या पोलिसांना मुलं बाळं नाहीत का? या पोलिसांना शिकणारी, स्वप्न पाहणारी मुलं नाहीत का? कोणत्याही गुन्हेगाराला अटक जरी करायची असेल तरी त्याला मारहाण करण्याचा अधिकार नाही. मग कस्टडीत मारहाण करण्याचा अधिकार कोणी दिला बरं पोलिसांना? आम्ही हुकुमाचे ताबेदार आहोत असं जर पोलीस म्हणत असतील तर त्यांना किमान अन्न आणि मातीतला तरी फरक करताच येत असेल ना? एका निष्पापाला असं बेदम मारून टाकताना, त्याचा जीव घेताना अंगावर काटा आला नसेल का? कुठं मिली तुमच्यातली करुणा? उद्या जर समजा तुमच्याच मुलाला अटक करायचे आदेश आले तर त्याच्यासोबतही तुम्ही असेच वागाल का? पोलीस हो, उद्या तुम्ही जेव्हा देवासमोर हात जोडून उभे राहाल ना, तेव्हा त्याच हातांनी प्रार्थना जरूर भाका, त्याच मूर्तीकडून जी ती वडाऱ्यांनी घडवलेली असते की या हातांना माफ कर रे देवा.
भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना मानाचा जय भीम आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्यासोबत लोकनेते विजय वाकोडे यांनाही मानाचा जय भीम. दोस्तो, हा फोटो पहा. जबरदस्त चेहरेपट्टी, हातात सिगरेट, चेहऱ्यावर बेदरकारीचा भाव, स्वभावातच एकूण बेफिक्री आणि कोण्याही ताकदवर जुलमी शत्रूला आडवं घेण्याची धमक असलेले पाणीदार डोळे आणि बाणेदार आकृती असलेला त्यांचा स्वॅग दाखवणारे लोकनेते विजय वाकोडे उर्फ बाबांचे हे फोटो कालपासून सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. पाहता क्षणी चे गुवेराचा भास व्हावा असे हे फोटो. पॅन्थरच्या मुशीत घडलेल्या या लोकनेत्याला पाहिल्यानंतर दलित पॅन्थरमध्ये काम करणाऱ्या पॅन्थर्सचा स्वॅग काय असेल याची पुरेपूर कल्पना येते.
आम्ही कोणाला भीत नाही. बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं की शंभर वर्ष शरीर जगण्यापेक्षा एकच दिवस वाघाची औलाद म्हणून मरा.
कुणाला वाटलेलं की हे लोकनेते विजय वाकोडेंचं शेवटचं भाषण ठरेल? बाबासाहेबांनी दिलेला संदेश त्यांचे शेवटचे बोल ठरतील. आयुष्यभर चळवळीत हयात वेचलेल्या या योद्ध्याला चळवळीच्या लढ्यातच मरण येईल. शहीद भीमसैनिक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या दुर्दैवी हत्येनंतर त्यांचा अंत्यसंस्कार आटोपून घरी परतल्यावर अवघ्या काही वेळात चळवळीला अजून मोठा फटका बसला. परभणी दंगल प्रकरणात निकराचा लढा देणाऱ्या लोकनेते विजय वाकोडे यांचं निधन झालं. सोमनाथ सूर्यवंशींच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये तर क्लिअर लिहिलेलं होतं की मल्टिपल इंजुरीजमुळे मृत्यू झालेला आहे आणि लोकनेते विजय वाकोडे यांच्या पीएम मध्ये लिहिलंय की हार्ट अटॅकमुळे त्यांचं निधन झालंय. साफ चूक, साफ चूक आहे ते. शरीरावर जखमा नसल्या म्हणून त्या दुर्लक्षित करता येणाऱ्या नाहीत. लोकनेते विजय वाकोडेंचं निधन झालेलं नसून ती एक स्टेट स्पॉन्सर्ड हत्याच आहे. शरीरावरचे घाव, शरीरावरच्या जखमा दिसून येतात, पण मनावर आणि मेंदूवर झालेला जबरदस्त आघात कधीच दिसून येत नाही. त्याचे तर थेट परिणामच दिसतात आणि तोच परिणाम विजयदादांच्या मृत्यूने दिसला आहे. माझी त्यांच्याशी वैयक्तिक ओळख नव्हती. रिपब्लिकन सेनेचे प्रमुख आनंदराज आंबेडकर साहेबांच्या सोबत असताना दोनदाच त्यांच्याशी जुजबी भेट झालेली होती, एवढीच काय ती माझी त्यांच्यासोबतची ओळख. पण त्यांच्या कामाचा दरारा ठाऊक होता, लोकांकडून ती माहिती होती. परभणीच्या आंबेडकरी विश्वाचा परीघ त्यांच्या भोवती फिरणारा होता हे अख्ख्या राज्याला ठाऊक होतं. पण खरं तर हे निधन नसून सरकारने केलेला पॉलिटिकल मर्डरच आहे. परभणी जे काही घडलंय, जे काही घडतंय, ती खरं तर संघ परिवार आणि आत्ताच्या राज्यकर्त्यांनी घेतलेली लिटमस टेस्ट आहे, जी पुढच्या काळात राज्यातील सर्व पुरोगामी आंदोलनांबाबत उपयोगात आणली जाईल ही मला दाट शंका आहे. वाकोडे सर दहा तारखेपासून ते आज सोमनाथच्या अंत्ययात्रेपर्यंत सरकारने जो आंबेडकरी जनतेचा छळ चालवला आहे त्याला ते सामोरे जाऊन अविरत लढत होते, कष्टत होते. त्यामुळे त्यांनाही परभणी पोलिसांनी उद्रेकी आरोपींच्या यादीत टाकलं होतं.
परभणीतल्या आंबेडकरी जनतेला पोलिसांच्या कोम्बिंग ऑपरेशन नंतर आश्वस्त करणारे दादाच होते, धीर देणारेही दादाच होते आणि शांततामय मार्गानं आंदोलनासाठी प्रोत्साहित करणारे कमालीचे धाडसी नेते होते विजय वाकोडे सर. त्यांच्या अचानक निघून जाण्याने चळवळीची भयंकर हानी झालेली आहे. मृत्यूसमयी त्यांचं वय चौसष्ट वर्षांचं होतं. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली आणि दोन मुली असा परिवार आहे. त्यांच्या अशा अचानक एक्झिटमुळे संपूर्ण जिल्हाच नव्हे तर राज्यभरातील सर्वच जाणते लोक हळहळ व्यक्त करतात. परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीची आणि त्याच्या काचेची तोडफोड करत संविधानाचा अवमान केल्याची घटना दहा डिसेंबर रोजी घडली होती. त्याबरोबर विजय वाकोडे हे घटनास्थळी दाखल झाले. तेथील परिस्थिती त्यांनी ओळखून तातडीनं संयमाची भूमिका घेतली. तर दुसऱ्या दिवशी देखील या घटनेच्या निषेधार्थ पुकारलेल्या बंदच्या आंदोलनात त्यांनी संपूर्ण बंद शांततेत पार पडावा यासाठी प्रयत्न केले. तर उत्साही कार्यकर्त्यांना आवरण्याचा प्रयत्न देखील त्यांनी खूप निकराने केला होता. दरम्यान या घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलीस दलाने ठिकठिकाणी केलेल्या बळाचा वापर आणि केलेल्या कोम्बिंग ऑपरेशनचा तीव्र शब्दात विजय वाकोडेंनी निषेध केला होता. शांतता समितीच्या बैठकीत देखील अगदी पोट तिडकीनं विजय वाकोडे यांनी आंबेडकरी समूहाच्या भावना मांडत प्रशासनाला कोम्बिंग ऑपरेशन थांबवण्यास भाग पाडलं होतं.
आपल्या पोलिसांनी सगळे व्हिडिओ व्हायरल झालेले असतात. प्रकाश आंबेडकर येणार आहे तिथं, रामप्रसाद गोळे येणार आहेत, सगळं महाराष्ट्र पेटवायला लागेल तुम्हाला. महाराष्ट्र पेटवू नका आणि सगळ्या महाराष्ट्रातले नेते जर आले तर तुमची काही खैर नाही मग.
पोलिसांच्या मारहाणीत कारागृहामध्ये मृत्युमुखी पडलेल्या सोमनाथ सूर्यवंशी या युवकाच्या निधनानंतर विजय वाकोडे मात्र अत्यंत आक्रमक झाले आणि त्यांनी या मृतदेहाचे शवविच्छेदन परभणीला न करता छत्रपती संभाजीनगरला करावं अशी आग्रही भूमिका मांडली. त्यांच्याबद्दल आपण थोडंसं जरा सविस्तरपणे जाणून घेऊयात. एकोणीसशे ऐंशी ते नव्वदच्या दशकाचे ते दिवस होते. फुटीचं ग्रहण लागलेल्या दलित पॅन्थरला नामांतर लढ्याच्या आंदोलनामुळे पुन्हा उभारी मिळाली होती. फक्त एक ठराव म्हणून मांडला गेलेला मुद्दा पाहता पाहता राज्याचा प्रमुख मुद्दा बनला. मराठवाडा विद्यापीठ नामांतर चळवळ जोमात आली. तो मोर्चा आंदोलनांचा काळ होता. त्या कालखंडाबद्दल बोलताना आणि लोकनेते विजय वाकोडेंबद्दल सांगताना अरविंद भराडे सरांनी जे निरीक्षण नोंदवलंय ते आपल्या अवलोकनासाठी. ते म्हणतात की याच काळातील एक घटना अजूनही मला जशीच्या तशी आठवते. नामांतर चळवळीतील कार्यकर्त्यांची पोलीस धरपकड करीत होते. एके दिवशी धावत पळत आलेला एक तरुण आमच्या घराच्या मागे दडला. दाढी मिशी वाढलेली, उंच पुरा असा तो तरुण होता. पोलीस त्याच्या मागावर होते. पोलीस व्हॅन निघून गेल्यानंतर कळले की तो तरुण म्हणजे विजय वाकोडेच होते. व्यक्तिशः तेव्हापासून मी विजय वाकोडे यांना ओळखतो. परभणीमध्ये गौतम नगर आणि विजय वाकोडे हे समीकरणच बनलं होतं. एक आक्रमक नेता म्हणून गौतम नगर त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं. परभणी शहरातील भीमनगर, आंबेडकर नगर, राहुल नगर या बौद्ध वसाहतीतील तरुण विजय वाकोडे यांना आपला नेता म्हणू लागला.
पॅन्थर स्टाईलने होणाऱ्या त्यांच्या आक्रमक भाषणानं उपस्थित समुदायाचं रक्त सळसळत होतं. दलितांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या घटना, गायरानाचे प्रश्न घेऊन लोक विजय वाकोडे यांच्याकडे येऊ लागले. पॅन्थर एस एम प्रधान यांच्यासोबत काम करताना त्यांची मराठवाडाभर ओळख निर्माण झाली. रामविलास पासवान यांच्या दलित मुक्ती सेनेपासून ते अलीकडच्या चंद्रकांत हंडोरे यांची भीमशक्ती, आनंदराज आंबेडकर यांची रिपब्लिकन सेना अशा विविध पक्ष संघटनांमध्ये त्यांनी प्रमुख पदावर कार्य केलेलं आहे. नेतृत्व गुण आणि आंदोलन उभारण्याच्या कौशल्याचा दांडगा अनुभव पाठीशी असलेले विजय वाकोडे यांनी आपलं राजकारण म्हणावं त्या व्यापक पद्धतीनं राबवण्याचा प्रयत्न केला नाही, ही माझ्यासारख्यांच्या मनातली एक खंत आहे. अर्थात प्रत्यक्ष राजकारण करताना उपेक्षित वंचितांचे नेते आणि कार्यकर्त्यांवर नाही म्हटले तरी प्रस्थापित राजकीय नेत्यांचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे दबाव असतोच. जो या दबावाला झुगारतो तो एकतर संपवला जातो किंवा फार पुढे निघून जातो. खरं तर आंदोलनाची रूपरेखा आणि व्यूहरचना कशी आखली पाहिजे हे आजच्या राजकारणातील तरुणांनी विजय वाकोडे सरांकडून नक्कीच शिकण्यासारखं होतं. प्रकृती नाजूक असताना देखील त्यांनी परभणीतील संविधान अवमान प्रकरणी नुकत्याच झालेल्या आंदोलनाची सूत्र अतिशय ताकदीनं हाताळली होती आणि हेच त्यांचं शेवटचं आंदोलन ठरलं. रिपब्लिकन सेनेने त्यांना आदरांजली अर्पण करताना म्हटलं की आंबेडकरी चळवळीचे दादा ते नव्या पिढीच्या कार्यकर्त्यांचे बाबा असा मोठा प्रवास विजयदादा वाकोडे यांनी ताठमानेने केला. पण पॅन्थरच्या काळापासूनच परभणीसोबतच संपूर्ण मराठवाड्यात ज्याच्या नावाचा दरारा होता असा एक प्रभावी लोकनेता आज आंबेडकरी चळवळीने गमावलाय. परभणीला आंबेडकरी चळवळीच्या प्रवाहात ठेवण्यात दादांचा खूप मोठा वाटा होता. हजारोंच्या मोर्चाचे एक हाती नेतृत्व करताना आंबेडकरी कार्यकर्त्यांना सर्वांगाने घडवणारे एक चालते बोलते विद्यालय म्हणूनच विजय वाकोडे यांच्याकडे पाहिले गेले. त्यांचा दरारा, रुबाब, पहाडी आवाज, न झुकणारा करारीबाणा अनेक पिढ्यांना भुरळ घालणारा होता. आजही अनेक कार्यकर्ते केवळ विजय वाकोडेंची प्रेरणा घेऊन आंबेडकरी चळवळीचा गड राखण्यासाठी क्षणाचाही विचार करत नव्हते. परभणीला नुकतीच झालेली संविधान शिल्पाची विटंबना, त्यानंतर समाजकंटकांनी परभणीला दंगलीत लोटलं आणि त्याच्या गुन्ह्यात विजयदादांचं नाव क्रमांक एकचे आरोपी म्हणून नोंदवलं गेलं होतं. त्यानंतरही प्रशासनाला घाम फोडत त्यांची डरकाळी आपण सर्वांनीच ऐकलेली आहे. आज सोमनाथ सूर्यवंशीच्या अंत्यविधीला उपस्थित राहून परतलेले दादा आता आपल्याला परत दिसणार नाही याची पुसटशी कल्पना देखील कुणाला नव्हती. परभणीत विजय वाकोडे हे सुरक्षा कवच आज अचानक गळून पडलेलं आहे. रिपब्लिकन सेनेच्या प्रदेश उपाध्यक्षपदी काम करत असतानाच ते परभणीतील आंबेडकरी चळवळीच्या सर्व पक्ष संघटनांचे ते नेते होते आणि त्यांचा शब्द त्या सर्वांसाठी प्रमाण होता. पण आज हे मोठं दुःख परभणीतील आंबेडकरी चळवळीच्या वाटेला आलेलं आहे. दोस्तो, तर असे होते विजय वाकोडे सर, लोकनेते विजय वाकोडे सर. त्यांना अखेरचा मानाचा क्रांतिकारी जय भीम.
विषय सुरू झाला होता संविधान शिल्पाच्या विटंबनेवरून, तो भरकटवला गेला आणि आणून ठेवला एका होतकरू लॉ स्टुडंटच्या खुनापर्यंत आणि तेथून तो येऊन पोहोचलाय लोकनेते विजय वाकोडे यांच्या संस्थात्मक हत्येपर्यंत. आणि इथून पुढे तो जाईल फक्त दंगली दरम्यान, कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान झालेल्या केसेस आणि त्या केसेसच्या तारखांना जाणारे तरुण. या तरुणांच्या जोडीला तेव्हा कोणी येत नाही, कोणी त्यांचे कोर्ट पेपर फ्रीमध्ये लिहून देत नाही ना प्रिंट करून देत. सगळं काही स्वतःलाच करावं लागतं आणि तेव्हा होणारी आर्थिकता ही भयानक असते. सांगूही शकत नाही, बोलूही शकत नाही अशी स्थिती. राहुल प्रधान यांनी आदरांजली वाहताना खूप मार्मिक स्टेटमेंट केले. ते म्हणतात की परभणीची घटना त्या पहिल्या दिवसापासून विजयदादा हा पॅन्थर मरण यातना सहन करत शेवटपर्यंत मैदानात लढत होता. लढत लढत मैदानात प्राण सोडले, पण मैदान सोडलं नाही. आपल्या चळवळीत वेळेवर येऊन मैदान मारणारे भरपूर आहेत. त्यामुळे स्मृतिशेष पॅन्थर विजयदादा वाकोडे आणि त्यांच्या परिवाराला समाजाने आणि चळवळीने उघड्यावर पडू द्यायचं नाहीयेत, हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल. जय भीम. विजयदादा म्हणाले होते त्यांच्या शेवटच्या भाषणात की नेता नसला की त्या समाजाला कोणी वाली नसतो. परभणीच्या दंगलीनंतर पोलिसांनी टाकलेल्या केसेस संदर्भात बोलताना कार्यकर्ते म्हणत होते की बाबा आहेत ते मार्ग काढतील, आपण मिळून त्यांच्यासोबत लढू आणि जिंकू. आता परभणीचा नेताच हरपलाय आणि म्हणून त्यांच्या जाण्यानं चळवळीत खूप मोठी पोकळी निर्माण झाली आहे. ती का आणि कशी याची प्रचिती येत्या काळात परभणीकरांना नक्की येईल. शहीद भीमसैनिक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी आणि लोकनेते पॅन्थर विजयदादा वाकोडे सरांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन. क्रांतिकारी जय भीम. हा व्हिडिओ त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी, त्यांच्या कार्याला नमन करण्यासाठी होता. तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना पाठवा. लोकनेते विजय वाकोडेंबद्दलची माहिती सर्वांना कळू द्या, सर्वांना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन एपिसोडमध्ये नवीन विषयासह. तुर्तास जय भीम.